नमस्कार मित्रांनो, गिनी गवत वापरल्यामुळे गायी बसतात, वेल्यानंतर गायी बसतात किंवा गायी दूध देत नाही त्या आणि गायी हिटवर येत नाही त्या, असं एका डॉक्टरांचा मी इंस्टाग्रामवरती रील बघितली आत्ता की गिनी गवतामुळं हा प्रॉब्लेम येतोय असं डॉक्टरांचं म्हणणं आहे की तुम्ही पहिल्यांदा गोट्यामधलं हे जे खुराक आहे म्हणजे हे जे वैरण आहे हे काढून टाका, तुम्ही मका कडवळ याचा वापर करा आणि गिनी गवत तुमच्या इथं आमच्या इथं गिनी गवत म्हणतात, तुमच्या इथं हत्ती गवत म्हणत असतील किंवा नेपियर वगैरे काहीतरी म्हणत असतील, पण गिनी गवत आमच्या इथं त्या गवताला म्हणतात, हे काढून टाका असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. हीच गोष्ट मित्रांनो पाच वर्षापूर्वी माझ्या गोठ्यामध्ये डॉक्टरांना सांगितली होती, ज्या टायमिंगला आपल्या गायी हिटवर येत नव्हत्या, की गिनी गवत हे गोट्यामधनं काढून टाका तरच तुमचा गोठा व्यवस्थितपणे चालेल. सेम पद्धत, सेम व्हिडिओ आणि सेम जे डॉक्टरांना आज मी व्हिडिओ बघितला तीच गोष्ट मला पाच वर्षापूर्वी मला डॉक्टरांना सांगितली होती, पण मी गिनी गवत काढून टाकलं नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की गिनी गवत जर आपण काढलं तर दूध व्यवसाय आपल्याला परवडणारच नाही, एक गोष्ट आहे. कारण गिनी गवत एक असं आहे मित्रांनो वैरण की त्याच्यामुळेच आता माझा गोठा चालला आहे. आपल्याला तुम्हाला माहिती आहे की वैरणीचा राजा जरी मका असला तरी आपण कंटिन्यू मका हे वापरू शकत नाही, कारण आपल्याला तेवढा दुधाला भावच नाही कंटिन्यू. कारण एक तर क्षेत्र आपल्याला कमी आहे, त्या क्षेत्रामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे, आपल्याला दूध व्यवसाय करायचा आहे, ऊस लावायचा आहे, किंवा तुम्ही तुमच्या इथं तुमचं जे पीक आहे जे नॉर्मल येतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आपण आपल्याला फक्त दूध व्यवसायच करायचा नाही. आता काय कायांच्या घरी एकर दोन एकर एवढं क्षेत्र आहे, मग याच्यात जर आपण कंटिन्यू मका जर घेतली तर फक्त दूधच व्यवसाय चालणार आहे आपला, आपल्याला दुसरं पीकच येणार नाही. आणि तेवढ्या एक दोन एकरावरती आपण जास्तीत जास्त किती गायी सांभाळू शकतो, एक पाच ते सहा गायी, ह्याच्यावरती गायीच सांभाळणं होणार नाही आणि तेवढ्यात आपलं घरच चालणार नाही, आपल्याला माहिती आहे. त्यामुळं काय होतं मित्रांनो की तुम्हाला जर डॉक्टर म्हणत असतील ना की गिनी गवत काढा, गिनी गवत काढून तुम्ही मकाचा वापर करा, ठीक आहे मका चांगली आहे, मी म्हणत नाही मका वाईट आहे, पण परवडाय तर पाहिजे ना आपल्याला, ती गोष्ट आपल्या दूध व्यवसायात परवडाय पाहिजे. त्यावेळेस मी विचार केला की आपण जर डॉक्टरांचं ऐकलं तर आपण लॉसमध्ये जाणार, ही गोष्ट मला माहीत होती, त्यामुळे आपण त्यावरती लक्ष दिलं नाही, आपण प्रॉपर अभ्यास केला. आत्ता माझ्या गोठ्यामध्ये, आत्ता सध्याला माझ्या गोठ्यामध्ये गिनी गवत चालू आहे, म्हणजे मी पाच वर्ष कंटिन्यू झालं मी गिनी गवत वापरतोय, पण माझ्या गोठ्यामध्ये हा प्रॉब्लेम आलाच नाही, कारण आपल्याला प्रॉपर नॉलेज भेटलं. त्यानंतर आपण प्रॉपर नॉलेज घेतलं मित्रांनो की नक्की प्रॉब्लेम कुठं होते. गाई हिटवर येत नाही त्यामध्ये असं नाही की तुमची वैरण खराब आहे, वैरण खराब नसते, आपलं मॅनेजमेंट थोडंसं चुकीचं झालेलं असतं, आपल्याकडून थोड्याशा हलगर्जीपणा झालेला असतो आणि यामुळं आपल्या गोठ्यामध्ये तो प्रॉब्लेम येतो. आता गाई बसतात म्हणजे काय होतं, गाईला उठा येत नाही किंवा गाई वीक होतात, यामध्ये काय त्या गिनी गवताचा दोष नाही मित्रांनो. गाईला तयार करायला तेवढ्या प्रमाणात त्याला खुराक पण द्यावा लागतो, तेवढ्या प्रमाणात आपल्याला गोळी पेंड असेल, सरकी असेल किंवा शेंगदाणा पेंड असेल, ह्या गोष्टी ताकद येण्यासाठी आपल्याला द्याव्या लागतात.
असं नाही की तुम्ही दुसऱ्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चालवायची. म्हणजे आता ती गिनी गाई जर बसले किंवा एखादा डॉक्टर काय म्हणतो की तुम्ही कंटिन्यू गोठ्यामध्ये आहात, म्हणजे आपण shetkari काय म्हणतो डॉक्टरांना की तुम्ही कंटिन्यू गोठ्यामध्ये तरी हा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये येतोय. तर मग अशा टायमिंगला डॉक्टर काय करतात की एखाद्या वैरणीवरती एखाद्यावरती दोष टाकायचा आणि विषय सोडून द्यायचा, म्हणजे गिनी गवत तुम्ही बदला, तुमच्या गोट्यामध्ये हा प्रॉब्लेम येणार नाही. पण मित्रांनो आपल्याला दूध व्यवसाय परवडायला पाहिजे ना. गिनी गवत गवत जर नसेल तर आपल्याला वैरण हे पुरणारच नाही. आजच्या कंडिशनला सांगतो, पुरणार म्हणजे कसलेच पुरणार नाही. मी कंटिन्यू वैरण वापरतोय, माझ्या गोट्यामध्ये हिटवर येण्याचा प्रॉब्लेम येत नाही. गाई असं बसली, माझ्या गोट्यामध्ये गाय अजून बसलीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाय वेली आणि गाय अशी बसली ही गोष्ट अजून झालीच नाही, कारण आपल्याकडं कॅल्शियम प्रॉपर आपण देतोय गायींना, कॅल्शियम फॉस्फरस आहे, त्याचबरोबर मिनरल मिक्सचर पावडर आपल्याकडे कंटिन्यू चालू आहे, इंजेक्शन आहे ती व्हिटॅमिनची, म्हणजे जर एखाद्या गायीला आपल्याला डिफिशियन्सी वाटली व्हिटॅमिनची, आपण इंजेक्शन देतो घरच्या घरी. आपल्याला ह्या ट्रीटमेंट माहिती आहे त्या, त्यामुळं हा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये येतच नाही. तुम्ही फक्त जर असं जर एखादा डॉक्टर जर म्हणत असेल ना, मी ह्याच्या आधी सुद्धा व्हिडिओ बनवला की गिनी गवत वापरू नका, असं जर डॉक्टर जर बोलत असतील ना, तुम्ही गिनी गवत बदलू नका, डॉक्टर बदलून टाका डायरेक्ट. कारण दूध व्यवसाय तुम्ही जर फक्त जर प्रॉपर वैरण घातली किंवा नुसता मुरघास करून घातला किंवा कडवा घातलं, मकवान घातलं, तर दूध व्यवसाय तुम्हाला जर तुम्ही जर प्रॉपर कॅल्क्युलेशन काढलं ना तर तुमचा दूध व्यवसाय हा लॉसमध्ये असणार आहे. ठीक आहे, ज्याच्याकडं दहा पंधरा वीस एकर क्षेत्र आहे तो माणूस करू शकतो, तीन चार एकर मका किंवा कडवं लावू शकतो, पण त्यानं जर प्रॉपर जर कॅल्क्युलेशन जर केलं त्या क्षेत्राचं तर तो त्याचा पूर्ण दूध व्यवसाय हा लॉसमध्ये जातोय. तो काय करतो की फक्त प्रॉफिट बघतोय, पण त्या क्षेत्रामध्ये किती त्याला प्रॉफिट भेटतंय ह्यावरती तो लक्ष देत नाही. आता माझ्या जर विचार केला तर एक आम्ही कंटिन्यू गिनी गवत वापरतोय. गिनी गवताबरोबर आमची सुकी म्हणजे वाळली वैरण असते, गिनी गवत आणि वाळली वाळली मकवान असतं आमचं. यामुळे काय होतं की हे बॅलन्स राहतं आमचं. त्याचबरोबर मिनरल मिक्सचर पावडर, कॅल्शियम आणि फॉस्फरस ह्या गोष्टी माझ्या कंटिन्यू चालू असतात गुरांसाठी. त्यामुळे हा प्रॉब्लेम गाई बसणं किंवा गाई हिटवर येत नाही, गाई जास्त करून आजार येत, मास्टायटिस ह्या प्रॉब्लेम माझ्या गोट्यामध्ये येतच नाही मित्रांनो. क्वचित एखाद्या टायमिंगला येतो, पण गाई बसली किंवा गाईला दगडी झाली आणि गाई दगडीमुळं माझी गाय खराब झाली, हा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये कधी झाला नाही. हां, एखादी गाय हिटवर यायला एखादा महिना लेट होती, जिथं आपली गाय दीड महिन्यात दोन महिन्यात हिटवर यायला पाहिजे तिथं अडीच महिने तीन महिने जातात, पण गाय हिटवर येते. एखादा महिना एक्स्ट्रा घेते मित्रांनो, असं नाही की माझी कंटिन्यूज येतात, एखादा दुसरा महिना एक्स्ट्रा जातो, पण माझी गाय अशी आजारी पडली, गाईचं दूध कमी झालंय, जास्त वेळ आजारी, मास्टायटिस झालाय किंवा खालीच बसली तिला उठा येईना, हा प्रॉब्लेम आपल्या गोट्यामध्ये अजिबात नाही मित्रांनो. का? कारण आपल्या गोट्यामध्ये प्रॉपर न्यूट्रिशन आहे. गिनी गवत तुम्ही कंटिन्यू वापरा, काही प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. मी कंटिन्यू वापरतोय, मी बार्लीसुद्धा वापरली आहे. मी बार्लीवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे की मी का बंद केली ती बारली? बारलीसुद्धा चांगली आहे मित्रांनो, मी अजिबात नाव ठेवत नाही ह्या गोष्टींसाठी. एकदम व्यवस्थितपणे प्रॉपर नॉलेज किंवा प्रॉपर माहिती घेऊन जर अभ्यास आपण जर ह्याच्यात उतरलो ना मित्रांनो, दूध व्यवसाय हा परवडतो. फक्त अशा गोष्टींकडे लक्ष देऊ नका की ती लोकं आपल्याला सांगतात किंवा डॉक्टर असू द्या, आपला मित्र असू द्या किंवा आपला एखादा पाहुणा असू द्या, की अशी लोकं काय सांगतात की हे बदला ते बदला, यावरती आपण थोडासा अभ्यास करा आणि त्यानंतरच आपण डिसिजन घ्या. डायरेक्ट तुम्ही एखादी एखादा जर तुम्हाला बोलत असेल की डायरेक्ट तुम्ही चेंज करा, त्यांचं खुराक चेंज करा, तुम्ही हे करा, असं काही करू नका मित्रांनो. एक बदल किंवा एक केलेला बदल दूध व्यवसायातील खूप महागात जातो, खूप म्हणजे खूप महागात जातो. ही गोष्ट मी सुद्धा केलेली आहे. एक बदल केला, माझा पूर्ण गोटा बसला होता. त्यामुळं बदल करताना दहा वेळा विचार करा, तर ते चेंजेस करत जावं गोट्यामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.